आपण या ठिकाणी बघितलात की किमान 40 ते 50 शेतकरी संघटना आणि सामाजिक संघटनांनी या ठिकाणी आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि यापुढचं आंदोलन हे शेतकऱ्याच्या नेतृत्वामध्येच कुरेशी समाज आणि व्यापारी समाज हा करणार.
शासनाने जरी तुमची बाजू घेतली, मान्य तुमच्या मागण्या मान्य केल्या तरी आम्ही आमचं हिंदुत्व सोडणार नाही आणि आज जसं आम्ही गोरक्षक म्हणून आहोत तीच भूमिका पुढेही बजावणार.
या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो, हे जिथं मूक मोर्चा झाला आहे ना, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये हे मोर्चा झालेला आहे आणि हे देश संविधानानं चालणार आहे, जाती धर्माच्या नावानं हे देश चालणार नाही. आणि ज्या ठिकाणी आम्ही बाबासाहेब च्या पुतळ्याजवळ उभा राहून जेव्हा आंदोलन करतोय ना, तेव्हा संविधान हा सर्वांसाठी समान आहे आणि संविधानानं सर्वांना आपलं जीवन काय खायचं, काय प्यायचं, कसं जगायचं, कोणत्या धर्मावर राहायचं ह्याचं स्पष्टपणे आपले आपले व्यवहार करायचे सर्व सर्व परमिशन या कायद्याने दिलेले आहेत. आणि छट्टू मट्टू हे झंडूबाम बनत असतील ना, आम्ही करणारच. तर मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक गोष्ट सांगू इच्छितो, आत्तापर्यंत आम्ही बर्दाश्त केलं आहे, यानंतर कायद्याच्या विरोधात कुणी जाऊन एक शब्दही उच्चारण्याचा प्रयत्न केला तर कायद्याच्या चौकटीत राहून त्याला कशा पद्धतीनं ठोकायचं हे आम्हाला बी येत आहे आणि ते आम्ही करणार.
माझी भूमिका मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे कृषी आणि कुरेशी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. बऱ्याच गोष्टी या व्यापारावर अवलंबून आहेत, जसं वाहतूक असेल, व्यापारी असतील, बाजारपेठा असतील, बाजारपेठात चालणारे जे छोटे मोठे व्यापारी आहेत, हे सगळ्या गोष्टी या कुरेशी समाजावर अवलंबून आहेत. आज फक्त कुरेशी समाजाचा हा मोर्चा नसून अगदी सगळ्या बहुजन समाजाचा मोर्चा झाला, बहुव्यापारी लोकांचा हा मोर्चा आहे आणि आमचा त्यांना नेहमी पाठिंबा राहील. आणि सरकारने सुद्धा त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करून घ्याव्या, कारण अगोदरच शेतकरी ह्या सुलतानी आणि आसमानी दोन्ही संकटाला तोंड देत आहे आणि या तोंड देण्याच्या माध्यमातून त्यांच्या तोंडातला घास कुठंतरी हिरावून घेण्याचा प्रयत्न होत आहे. तर माझी असं विनंती आहे सरकारला की त्यांनी थोडंसं या गोष्टीकडे जातीने लक्ष घालावं.
गेल्या 2 महिन्यापासून कुरेशी समाजाने व्यवहार खरेदी विक्री बंदचं आंदोलन पुकारलेलं आहे. दिसायला आंदोलन अगदी साधं आहे, परंतु त्या खरेदी विक्री बंदचा जो परिणाम झाला, सबंध महाराष्ट्राचे बाजारपेठ्या जनावरांच्या बंद पडलेले आहेत आणि त्याच्यात एकट्या कुरेशी समाजाचं नुकसान नाही झालं. कुरेशी समाज आपल्या ठिकाणी थांबलेला आहे, परंतु शेतकऱ्याचं जे ATM card म्हणून जनावरांची खरेदी विक्री त्याच्यापासून जे 2-5 पैसे मिळतात आणि शेतकऱ्याला महत्त्वाचं काय राहतं की बैल चलना गेले, म्हातारे झाले तर त्याने बाजारात नेते आणि ते बैल विकून दुसरे आणखीन थोडे पैसे घालून नवीन आणीत असतं. असं खरेदी विक्री ह्याच्यामधला एक दुवा आहे हा कुरेशी समाज म्हणजे. आणि ह्या कुरेशी समाजानं खरेदी विक्री बंद केल्यामुळं अख्खा महाराष्ट्र कोलॅप्स झालेला आहे जनावरांच्या बाजाराच्या बाबतीमध्ये. आणि माझं एक असं मत आहे की कुरेशी समाज व्यवसाय काही करील, बंद ठेवील आणि खाणाऱ्यालाही पर्याय आहेत, त्यालाही पर्याय आहेत, परंतु आम्हाला शेतकऱ्यांना पर्यायच नाही आहे. आमची पहिली मागणी अशी आहे की सरकारने बाजारभावाप्रमाणे आता आमचे जनावरं खरेदी करावे, तालुक्याच्या ठिकाणी खरेदी केंद्र उभा करावेत. आम्हाला सुद्धा एक सुद्धा जनावर कुरेशीला विकून त्यांनी कटई करावी असं वाटत नाही आहे. आम्हाला सुद्धा वाटते की देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही चांगला निर्णय घ्या आणखीन आणि तालुक्याच्या ठिकाणी जनावरांच्यासाठी गोशाळा स्थापन करा आणि आमचे सगळे जनावरं, थकलेले बैल, मारके बैल, भाकड जनावर तुम्ही सांभाळा आणि बाजारभावाप्रमाणे आम्हाला रोख पैसे द्या.